नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. सर्वात मोठा निर्णयाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पाहू शकता बघा, पुढच्या दोन हप्त्यांची तारीख या ठिकाणी फिक्स करण्यात आलेली आहे. पुढचे जे दोन हप्ते आहेत ते कधी मिळतील त्याची तारीख फिक्स झालेली आहे. सर्व महिलांसाठी मोठी बातमी आहे, मोठा निर्णय झालेला आहे, मोठी खुशखबर आहे. आणि पुन्हा देखील तुम्हाला आता फॉर्म भरावा लागणार आहे, त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कोणत्या महिला आहेत ज्या महिलांना पुन्हा फॉर्म भरावा लागणार आहे त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी सर्वच महिलांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पुढे बघा, महिलांना सरकारचं आव्हान आहे. महिलांना सरकारने काय आव्हान केलं आहे ते देखील अतिशय महत्त्वाचं आहे. तर सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहायचं आहे. जरी तुम्हाला पैसे मिळालेले असतील, जरी तुम्हाला तीन हजार रुपये त्या ठिकाणी मिळाले असतील तरी देखील तुम्ही व्हिडिओ पहा, कारण तुम्हाला तुमच्यासाठी देखील काही ना काही अपडेट्स या ठिकाणी महत्त्वाचे असतात. तुमच्यासाठी देखील सरकारने काही ना तरी घोषणा या ठिकाणी केलेली असते. तुमच्यासाठी महत्त्वाची घोषणा आहे. पुढचे दोन हप्त्यांची तारीख या ठिकाणी फिक्स करण्यात आली आहे. पुढचा हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार त्याची घोषणा या ठिकाणी करण्यात आली आहे. माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे. तर त्याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. बघा, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिली जात असते. सर्वांनी लगेच लाडकी बहीण योजनेसाठी हा व्हिडिओ सबस्क्राईब हा व्हिडिओ लगेच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, संपूर्ण माहिती खरी आणि पुराव्यासहित असते. बघा, लाडकी बहीण योजनेचे पुढच्या दोन हप्त्यांचे पैसे कधी जमा होतील मुख्यमंत्र्यांनी सांगून टाकली डेडलाईन. तर बघा, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ह्या ठिकाणी डेडलाईन सांगून टाकलेली आहे की पुढचे जे काही दोन हप्ते आहेत ते दोन हप्त्यांचे पैसे कधी जमा होतील याची डेडलाईनच या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगून टाकलेली आहे. सर्वात अगोदर महत्त्वाची माहिती आपण पाहत असतो. या व्हिडिओसाठी लगेचच लाईक बनतोय. बघा, संपूर्ण माहिती काय आमचे सरकार देणार आहे, हे घेणारे सरकार नाही. काही लोक त्यांच्या खात्यातून पैसे काढून घेतील. मी शब्द देतो की दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये ऑगस्टमध्ये आले, पण आता आणखी पुढच्या दोन हप्त्यांचे पैसे सप्टेंबर महिन्यात जमा होतील. बघा, पुढच्या तारखेची माहिती देखील या ठिकाणी दिलेली आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी. पाहू शकता बघा, आणखी पुढच्या दोन हप्त्यांचे पैसे सप्टेंबर महिन्यात, बघा आणखी पुढच्या दोन हप्त्यांचे पैसे सप्टेंबर महिन्यात जमा होतील असं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सांगितलं आहे. तर बघा, सर्व महिलांनी लक्षात घ्या, मी तुम्हाला तारीख देखील सांगितली होती. आपण जी तारीख सांगत असतो ती नेहमीच माहिती खरी असते. मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं, तुम्हाला पुढचा हप्ता जो आहे तो सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार आहे. ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत त्या महिलांना आता पंधराशे रुपये मिळतील. ठीक आहे, पंधराशे रुपये. आणि ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही, झिरो रुपये मिळालेले आहेत, म्हणजेच एकही रुपया मिळालेला नाही, त्या महिलांना चार हजार पाचशे रुपये मिळतील. ठीक आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तारीख देखील सांगून टाकलेली आहे. तर बघा, सप्टेंबर महिन्यामध्ये पुढच्या दोन हप्त्यांचे जे काही पैसे आहेत ते सप्टेंबर महिन्यात जमा होतील असं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आज स्पष्ट केलं. पुढे बघा, महिला आणि बालकल्याण विभागाअंतर्गत सुरू असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यवतमाळ येथे आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीवर आपला निशाणा साधला. पुढे बघा त्यांनी काय म्हटले, एक कोटी सात लाख बहिणींच्या खात्यात पैसे आले. बघा आत्तापर्यंत एक कोटी सात लाख बहिणींच्या खात्यात जे आहेत ते पैसे पाठवले आहेत. एकनाथ शिंदे म्हणाले, महाराष्ट्र बंद करणाऱ्यांची तोंड ही गर्दी पाहून बंद होतील. अत्यंत कमी वेळेत आम्ही एक कोटी चाळीस लाखांपेक्षा जास्त महिलांची नोंदणी लाडकी बहीण योजनेसाठी झाली. यापैकी एक कोटी सात लाख बहिणींच्या खात्यात दोन महिन्यांचे प्रत्येकी तीन हजार रुपये जमा झाले आहेत. बघा तुम्हाला देखील तीन हजार रुपये मिळाले असतील मिळाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा आणि पुढच्या दुसऱ्या हप्त्यासाठी व्हिडिओ बघत राहा. संपूर्ण अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. दुसरा हप्ता कधी मिळेल ते देखील तुम्हाला तारीख सांगून टाकतो सर्वच महिलांना, सर्वच माता भगिनींना. तर बघा दुसरा हप्ता मिळणार आहे सतरा सप्टेंबरला. सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा. तारीख सांगितलेली मी तुम्हाला, तारीख देखील सांगून टाकलेली या व्हिडिओमध्ये. सतरा सप्टेंबरला दुसरा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. तर सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा. सर्वात अगोदर आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला तारीख सांगितली गेली आहे, सतरा सप्टेंबरला तुम्हाला दुसरा हप्ता मिळणार आहे. सप्टेंबर महिन्यात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितले आहे, मी तुम्हाला तारीख देखील सांगून टाकलेली आहे. ठीक आहे, पुढे बघा विरोध विरोधक तर नंतर जमिनीवर लोळू लागतील असं देखील त्यांनी सांगितलं. बघा मुख्यमंत्र्यांनी बहिणींना दिला शब्द. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बहिणींना काय शब्द दिला आहे? माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब म्हणाले, काही लोकांचं म्हणणं असं आहे की बँकेत पैसे जमा होणार नाही, पण पैसे जमा झाले जसे झाले तसे यांचे चेहरे पांढरे फटक झाले, काळे ठिक्कर झाले, बुरी नजरवाले तेरा मुकाला अशी त्यांची अवस्था झाली आहे. हे सरकार देणारे आहे, घेणारे सरकार नाही. काही लोक त्यांच्या खात्यातून पैसे काढून घेतील. मी शब्द देतो की आणखी पुढचे दोन हप्ते सप्टेंबर महिन्यात जमा होतील. तर बघा आणखी पुढचे जे काही दोन हप्ते आहेत ते सप्टेंबर महिन्यात जमा होणार आहे. आता बघा पुढची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. सरकारने काय आव्हान केलेलं आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काय घोषणा केलेली आहे ती देखील आपण या ठिकाणी पाहिलेलीच आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये तुमचे पैसे मिळणार आहेत त्याची घोषणा त्यांनी केली होती. आता सरकारचं काय आव्हान आहे ते पाहूया. बघा तर बघा पुढे पाहू शकता, डिसअप्रूव्ड अर्जाबाबत मोठी अपडेट. लाखो लाडक्या बहिणींना मिळणार चार हजार पाचशे रुपये, फक्त ही एक गोष्ट करण्याचं सरकारचं आव्हान. तर बघा सरकारने या ठिकाणी आव्हान काय केलेले आहे ते आपण पाहणार आहोत. पुन्हा फॉर्म भरावा लागणार आहे, कोणाला पुन्हा फॉर्म भरावा लागणार आहे त्याची देखील माहिती पाहणार आहोत. संपूर्ण माहिती अशा पद्धतीचे पाहू शकता. बघा डिसअप्रूव्ड अर्जाबाबत मोठी अपडेट, लाखो लाडक्या बहिणींना मिळणार चार हजार पाचशे रुपये, फक्त ही एक गोष्ट करण्याचं सरकारचं आव्हान आहे. बघा सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या बँक खात्यात पैसे पाठवले जात होते आणि आहेत. सध्या सरकारने जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये पात्र महिलांच्या बँक खात्यावर टाकलेले आहेत. बघा तीन हजार रुपये तुम्हाला टाकलेले आहेत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे. एकतीस जुलैनंतर अर्ज केलेल्या पात्र महिलांना सप्टेंबर महिन्यात एकूण चार हजार पाचशे रुपये दिले जातील. बघा एकतीस जुलैनंतर ज्या महिलांनी अर्ज केलेले असतील त्या महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये एकूणच चार हजार पाचशे रुपये दिले जातील. चार हजार पाचशे रुपये कोणते कसे आहेत? जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर तीनही हप्ते एकाच वेळी तुम्हाला दिले जाणार आहेत. दरम्यान काही महिलांच्या अर्जात काही त्रुटी असल्यामुळे ते नामंजूर करण्यात आले आहेत. बघा बहुतेक महिलांचे अर्ज जे आहेत ते नामंजूर झाले आहेत. तुमचे देखील नामंजूर झाले आहेत का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अशा महिलांना आता सरकारने आणखी एक संधी दिली आहे. बघा अशा महिलांना सरकारने आणखी एक संधी दिलेली आहे. तर बघा त्रुटी असलेले अर्ज पुन्हा सादर करण्याची संधी. बघा पुन्हा अर्ज तुम्हाला करावा लागणार आहे. कोणाला ज्यांचे अर्ज त्रुटीमध्ये निघालेले आहेत त्यांना अर्ज पुन्हा सादर करावा लागणार आहे आणि त्याची संधी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांना काही अडचणी येत असतील तर त्या नारी शक्ती ॲप किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संकेतस्थळावर लॉग इन करून त्रुटी असलेले अर्ज पुन्हा सादर करू शकतात. बघा, ॲप्लिकेशन तर बंदच आहे, तुम्हाला पोर्टलवर जाऊन त्या ठिकाणी अर्ज जो आहे तो पुन्हा करावा लागणार आहे. सरकारने तशी संधी महिलांना उपलब्ध करून दिली आहे, तुम्हाला रिसबमिट करावा लागणार आहे. बघा, अर्ज जो आहे तो रिसबमिट करावा लागणार आहे. तुम्हाला रिसबमिटचा ऑप्शन आलेला आहे. रिसबमिट तुम्ही अर्ज केला की तुमचा अर्ज त्या ठिकाणी मंजूर होऊन जातो आणि लगेच तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळू शकतात. सरकारने तशी संधी महिलांना उपलब्ध करून दिली आहे. याबाबतची माहिती पुणे जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जामसिंग गिरासे यांनी दिले. तर बघा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत महिला व बालकल्याण विभागाचे, त्यांनी स्वतः माहिती दिली. त्यानंतर बघा, पुढच्या आणि महत्त्वाचं कार्य, ज्यांचे अर्ज मंजूर झाले त्यांच्यासाठी महत्त्वाचं काम सांगतोय, त्यांनी देखील लगेच हे काम करून टाकायचे. ज्यांचे अर्ज मंजूर झाले त्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न असल्याची खात्री करावी. बघा, तुमचा अर्ज मंजूर झाला आहे म्हणजेच तुमचं काम संपलं असं नाही. सर्व महिलांनी लक्ष द्या, लक्षपूर्वक संपूर्ण माहिती ऐका. सर्वच महिलांना पैसे मिळावे हा आपला हेतू असतो आणि त्याच त्याच दृष्टीने त्याच हेतूने मी तुम्हाला मदत करत असतो. सर्वांचा अर्ज मंजूर झाला म्हणजे तुम्हाला वाटेल की तुम्हाला पैसे मिळू शकतात, असं नाही. तुमचं अजून एक काम बाकी आहे, ते म्हणजे असं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का त्याची तुम्ही खात्री करा, तर म्हणजे तुमचं काम संपलं. जर तुमचं बँक अकाउंट आधार कार्डला लिंक असेल तर तुमचं काम संपलं. कारण बघा, सीडिंग असेल तरच तुम्हाला पैसे मिळतात, कारण हे जे काही पैसे आहेत ते आधार कार्डच्या क्रमांकाला जे बँक अकाउंट लिंक आहे त्या अकाउंटला पैसे जात आहेत. अर्ज मंजूर झाल्यानंतरही बँक खात्यात पैसे जमा न झालेल्या महिलांनी बँक खात्यासोबत आधार कार्ड संलग्न करून घ्यावे. नारी शक्ती ॲप किंवा मग माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संकेतस्थळावर अर्ज भरलेल्या महिलांनी आपले आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न असल्याची खात्री करावी. ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, तुम्हाला सांगितलं आहे, ही प्रक्रिया जर तुम्ही पूर्ण केली तरच तुम्हाला लाभ मिळेल, अन्यथा तुम्हाला लाभ मिळणार नाही. अर्ज मंजूर जरी असेल तरी देखील तुम्हाला मिळणार नाहीत पैसे, कारण तुमचा आधार कार्ड लिंक असायला पाहिजे तरच तुम्हाला त्या ठिकाणी पैसे जे आहेत ते मिळू शकणार आहात. ठीक आहे. त्यानंतर बघा, त्रुटी दूर करून अर्ज पुन्हा अपलोड करावे. ज्यांचे ज्यांचे अर्ज आहेत, ज्यांच्या अर्जाची स्थिती सध्या डिसअप्रूव्ड आहे अशी दिसत असल्यास आपल्या भ्रमणध्वनीद्वारे नारीशक्ती ॲप किंवा मग मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संकेतस्थळावर लॉग इन करून एडिट या ऑप्शनवर कागदपत्रांची त्रुटी दूर करून अर्ज पुन्हा अपलोड करावे. ज्या महिलांनी अंगणवाडी सेविका अथवा सेतू सुविधा केंद्रातून अर्ज भरला असेल त्यांनी देखील त्यांच्या खात्यावरून अर्ज एडिट करून त्रुटी दूर करता येणार आहे. जर तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे अर्ज भरला असेल तर त्यांच्याकडे जा, तुमचा अर्ज रिजेक्ट झाल्याचा तुम्हाला मेसेज आला असेल तर तो मेसेज दाखवा. तुमचा अर्ज पुन्हा एकदा त्या ठिकाणी जी काही त्रुटी असेल, आधार कार्ड फोटो अस्पष्ट आहे, नावामध्ये चूक आहे, आधार कार्ड नंबर नाही आहे किंवा जे काही असेल ते रेशन कार्ड वगैरे वगैरे जे काही असेल ते, तर ते तुम्हा तुम्ही documents त्यांना द्या अंगणवाडी सेविकांना आणि तुमचा अर्ज त्या ठिकाणी रिसबमिट करा. पुन्हा तो मंजूर होईल. मंजूर झाल्यानंतर आधार कार्ड लिंक असेल तर चेक करा. लिंक अस कसं चेक करायचं त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो आवडला असेल. सर्वांना आवडला असेल तर लगेच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर पण करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातली छोटी मोठ्यातली मोठी अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर तुम्हाला दिली जात असते. तर आपण लाडकी बहीण योजनेची पुढची अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.